सईला आज डब्यासाठी आप्पे केलेले आहेत. आप्प्यांसोबत आपण चटणी करतो, पण सईला चटणी नको होती, तिला खायचा आहे टोमॅटो सॉस, तर त्याच्यामुळे तिला मी टोमॅटो सॉस देणार आहे. आणि सोबतच इथे मी दिलेला आहे तिळाचा लाडू. सध्या मी तिळाच्या लाडूचे सुद्धा ऑर्डर्स घेते. तीळ हे हाडांसाठी खूप चांगले आणि सध्या आमच्या आईंचे पण गुडघे थोडेसे आवाज करायला लागलेले आहेत, तर त्याच्यामुळे हा तिळाचा लाडू घरी खायला सुद्धा आणि ऑर्डरला सुद्धा. याच्याबरोबरच तुम्ही डिंकाचे लाडू, ड्रायफ्रूटचे लाडू, शिंकवडा हे सगळे पदार्थ सुद्धा ऑर्डर करू शकता. सई आहे ना, सई रोज तिचा शूज क्लीन करते स्वतः, मला करावा लागत नाही. उलट ती महागा लागते, मम्मा मला एक कपडा दे, कपडा दे, कपडा दे, मला माझा शूज क्लीन करायचा आहे. मी तिला सांगते की सई आंघोळीच्या अगोदर हे सगळी कामं करायचे, पण लहान मुलांचं तुम्हाला माहिती आहे ना, ज्या वेळेस गरज असते, तहान लागते तेव्हा आड खांदायची. तर तशा पद्धतीनं सईचं असतं. सगळी रेडी झाल्याच्या नंतर तिचा शूज स्वच्छतेचं काम चाललेलं असतं आणि किती छान स्वच्छ केलेलं बघा तुम्ही, मस्त चकाचक, माझ्यापेक्षा सुद्धा छान. राणा मागं लागलेला आहे आणि आई चाललेल्या आहेत नानांबरोबर, कारण की आईंना पण जायचंय, त्यांचा पाय थोडासा दुखतोय, तर त्याच्यासाठी त्या चोळण्यासाठी चाललेल्या आहेत. आणि आता सई, आई आणि नाना आणि राणा बघा कसा मागं लागलेला आहे. ते गेले की नाना राणाचं रडारडी चालू होते, मला यायचं आहे.
मग आम्ही नेणार त्याला.
होय. आणि शाळेत कोण जाणार मग? आणि त्याला कोण सांभाळणार?
नाना तिथं सांभाळणार आईचं पाहिजे.
होय. आणि हा कपडा आहे ना सई, अहो इथं असा बांधून ठेवते, रोज हा शूज पुसायला घ्यायचा.
हा.
आईस्क्रीम पण आणा. आणखीन
छगलाना.
सगळं काय आणायचं?
छगलं.
सगळं आणा. येते का आई ना? बस
बाय.
गेले, बाय. पावसाळा हा मला तरी खूप आवडतो. बऱ्याचशा जणांना तो थोडासा चिडचिडीचा वाटतो, कारण की सगळीकडे पाऊस, पाणी आणि ते ओलावा. पण आमच्या इथे ना तसं नसतं. पाऊस पडला ना छान मस्त सगळीकडे हिरवंगार असं दिसून येतं आणि तशातच आपलं मन सुद्धा हळुवारपणे प्रसन्न होतं. प्रत्येकालाच वाटतं जसा निसर्ग प्रफुल्लित असतो तशाच पद्धतीनं आपण सुद्धा असावं, आपला चेहरा सुद्धा छान मस्त टवटवीत दिसावा प्रत्येक वेळेस. पण तसं होत नाही. प्रत्येकाला काही ना काही स्किनचे प्रॉब्लेम्स असतात आणि ते दिसून येतात. दिसून आले की ते आपल्याला अनकम्फर्टेबल वाटतं. मग आपण काय करतो, कोणीतरी काहीतरी सांगतं, मग त्याचे उपाय आजमावतो आणि त्या उपायांचा जर दुष्परिणाम झाला तर मात्र मग खूप जास्त विचित्र होतं. मग काय करायचं, ह्याचं त्याचं ऐकायचं नाही, कारण की आपला चेहरा आहे, त्याची काळजी आपण सुद्धा घेतली पाहिजे. मला असं वाटतं की CureSkinची ट्रीटमेंट ही अगदी बेस्ट आहे, कारण की माझ्या चेहऱ्यावरती सुद्धा प्रॉब्लेम्स आहेत आणि मी ती ट्रीटमेंट घेते, म्हणून मग मी तुम्हाला सुद्धा तसं सजेस्ट करते.
CureSkin मध्ये काय होतं, ॲप डाउनलोड करायचं, त्याच्यानंतर आपला फोटो काढला जातो, पुढच्या साईडनं एका साईडनं आपल्या स्किनशी रिलेटेड आपल्याला काही प्रश्न विचारले जातात, त्या प्रश्नांची आपण उत्तरं द्यायची. मग काढलेला फोटो, विचारलेले प्रश्न याच्यावरून आपल्यासाठी एक कस्टमाइज किट तयार होतं, जे की स्पेशली आपल्यासाठीच असतं. आणि हे किट ज्यावेळेस तुम्ही ऑर्डर करताना त्या दिवसापासून अगदी एक चार ते पाच दिवसांपर्यंत ते तुमच्यापर्यंत येतं. आल्यानंतर जवळजवळ एक किट तुम्ही दोन महिने वापरू शकता. आता असं नाही की किट दिलं विषय संपला, तर CureSkin तर्फे आपलं रेग्युलरली चेकअप केलं जातं प्रत्येक वीस दिवसांनंतर. मग त्याच्यामध्ये तुम्हाला परत तुमच्या स्किनमध्ये काही इम्प्रुव्हमेंट आहे का किंवा काही ऍड करायची गरज आहे का, हे सगळं विचारलं जातं. त्याचबरोबर आपली लाईफस्टाईल कशा पद्धतीची असावी, कारण की आपण जे जीवन जगतो, आपण ज्या गोष्टी खातो पितो वापरतो त्या प्रत्येकाचा परिणाम आपल्या चेहऱ्यावरती होत असतो. मग त्या कशा पद्धतीच्या असाव्यात, कशा पद्धतीच्या वापरल्या गेल्या पाहिजेत, या प्रत्येक गोष्टीचं मार्गदर्शन आपल्याला CureSkin तर्फे दिलं जातं. CureSkin तर्फे दिलं गेलेलं हे माझं किट आहे आणि हा माझा फेस वॉश आहे. कुठलं प्रॉडक्ट कशा पद्धतीनं किती वेळा अप्लाय करायचं या सगळ्याची माहिती आपल्याला CureSkin तर्फे दिली जाते. आता मी एकदा माझं फेस वॉश करून येते. प्रत्येकाच्या वयानुसार त्याचे स्किनचे प्रॉब्लेम्स वेगळे वेगळे असू शकतात. मग तो पीसीओडीचा असू देत किंवा मुलगा किंवा मुलगी वयात आल्यानंतरचे जे काही प्रॉब्लेम्स असतील ते असू देत, तुमचे चेहऱ्याचे, तुमचे केसाचे कुठलेही प्रॉब्लेम्स असू देत, त्या प्रत्येकाचं सोल्युशन CureSkin तर्फे दिलं जातं. तुम्ही जर माझा Poonam one hundred हा Coupon code वापरला ना तर तुमच्या दीड हजार रुपयांच्या किटवरती तुम्हाला शंभर रुपये ऑफ होतील. या ॲपची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही हे ॲप डाउनलोड करू शकता. सगळ्या बायकांचं हेच असतं घरोघरी चाललेलं की पाऊस आला की सगळ्यात अगोदर लक्ष जातं ते साबण निरमा कुठं ठेवलेला आहे आणि कपडे तर भिजत नाहीत ना याच्याकडे.
आमच्या इथलं जे वातावरण आहे ना ते सुरुवातीला खूप जास्त पाऊस झाला, त्याच्यानंतर जवळजवळ दोन आठवडे अजिबात पाऊस नव्हता, फक्त वातावरण होतं, ढग येत होते, ऊन पडत नव्हतं आणि छान गार हवा सुटत होती, अशा पद्धतीचं होतं. आणि आता कालपासनं, काल थोडासा पाऊस आलता आणि आज पण तसंच वाटते की आज पाऊस येऊ शकतो अशा पद्धतीचं झालेलं आहे. तुमच्या इकडचं पावसाचं वातावरण कसं आहे हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आता आज खरं तर आहे ना मला वाटतं मी आता गेल्या आठवड्यामध्ये ना झिरो ऑइल रेसिपीज शेअर केल्या होत्या बऱ्याचशा, म्हणजे मला वाटतं एक तीन चार एपिसोड त्याचे तुमच्याबरोबर शेअर केले. आणि मग नंतर आपला जो सध्याचा साईड बिझनेस आहे तो म्हणजे आपण ज्या काही ऑर्डर्स घेतो तर त्या ऑर्डर्सच्या थोड्याशा जास्त लोडमुळे काल परवा दोन दिवस मी ठरवलं होतं की रेसिपी करायची, पण तरीही मला करणं शक्य झालं नाही. आणि मला असं वाटतं आजच्या दिवसात सुद्धा मला खरं तर रेसिपी करायची तीव्र इच्छा आहे.
कारण की ते पण एक कनेक्शन असतं आणि मग ते परत थोडंसं विखुरलं जातं. पण तरीसुद्धा मला आज पण रेसिपी करणं शक्य होणार नाही आहे, कारण की मला आजसुद्धा खूप सगळे लाडू करायचे आहेत. आणि आपण म्हणतो ना की बायकांनी स्वतःला वेळ द्यावा, तर तशा पद्धतीनं माझं सुद्धा थोडंसं बाहेर काम आहे. माझ्या थोड्याशा काही गोष्टी आणायच्या होत्या, ॲक्सेसरीज आणायच्या होत्या, तर त्याच्यासाठी मला परत जायचं आहे करमाळ्याला. तर त्याच्यामुळे आता हे सगळं कसं मॅनेज होतं आहे ते बघूयात. आई, नाना आणि राणा हे तिघंजण आत्ता सध्या करमाळ्याला गेलेले आहेत. आईंचा एक पाय ना तो थोडासा दुखतो, चमकतो, तर आईंना मी एका ठिकाणी पाठवलेला आहे मसाज करण्यासाठी. आत्ता मगाशी हे केलेले डिंकाचे एक किलोचे लाडू आणि आता मी परत दुसरा किलो करायला घेतलेला आहे. तर याची रेसिपी ॲक्च्युली मी शूट करून ठेवलेली आहे, पण मला आहे ना ते एडिट करायलाच वेळ मिळेना, तर त्याच्यामुळे ती तुमच्याबरोबर शेअर करायची राहिलेली आहे. तर डिंकाच्या लाडूसाठी इथं हे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत. काय ते डिंक, खसखस, खोबरं, ही खारकेची पूड आहे ना, हे काय करते मी विकतची पूड आणत नाही, मी घरीच ही खारीक भाजलेली आहे आणि नंतर मिक्सरला फिरवून काढलेली आहे. मिक्सरला नाही, गिरणीत दळून आणली आहे आणि मग अशा पद्धतीची ही पूड तयार झालेली. ही फ्रेश पूड आणि चांगली खात्रीशीर राहते, कारण की बाहेरून आपण जी विकत पूड आणतो त्याची आपण गॅरंटी घेऊ शकत नाही, कारण की खारीक आदो अगोदर व्यवस्थित नीट करावी लागते. त्याच्या आतमध्ये जर किडा असेल, कीटक असेल, खराब असेल, जाळी असेल तर ती खारीक आपल्याला घेता येत नाही आणि बाहेरची खात्री कोण देतं, तर त्याच्यामुळे ती मी घरीच तयार करते, चांगली व्यवस्थित फ्रेश आणि छान मौसूद. आणि आता त्याच्यानंतर इथं मी गूळ आणि गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. दोन्हीचं पण जे प्रमाण आहे ना ते ठराविक असं प्रमाण आहे या सगळ्याच साहित्याचं. आणि आता लाडू करायला घ्यायचे आहेत, तर आता लाडू करते. डिंकाच्या लाडूचे सगळे पदार्थ भाजत असताना आई आल्या, मग आईने नंतर मला मदत केली. तर त्याच्यामुळे काय झालं, मग तेवढ्या वेळेमध्ये इथं मी ही प्रोटीन पावडर तयार केलेली आहे. मी बऱ्याचशा जणींना ज्यांनी ज्यांनी माझ्याकडनं याच्या अगोदर पदार्थ घेतलेत ना त्यांना सगळ्यांना सांगत होते की मी प्रोटीन पावडर तयार करणार आहे लवकरच. आणि लाडूच्या ऑर्डर्समुळे आणि ते कंप्लीट करण्याच्या नादात मला ते शक्यच होत नव्हतं. तर मग आईंनी हे सगळं भाजलं, तर तोपर्यंत माझी इथं प्रोटीन पावडर तयार करून झाली. आता ही कशी आहे, कशा पद्धतीची आहे किंवा किती रुपयांनी ही तुम्हाला मिळणार आहे हे मी लवकरच तुम्हाला सांगेल. आज फक्त ही मी तयार करून ठेवलेली आहे. आणि आता हे लाडू हे बारीक सगळं करायचं आहे आणि मग नंतर वळवून घेतो. आईंचा तोपर्यंत इकडं गुळाचे लाडू मी करते, तर त्याच्यामुळे ते गुळाचा लाडूचा पाक करतायत.
तू नाही आली.
नाही आता उद्या.
पण आज
सई आज गेल्या वर्षी थांबलेली, तशा पद्धतीने आज पण आईकडं थांबली आहे. आजपासनं सईला क्लास लावलेला आहे.
आता काय नीट करते का? किती पावडर लावली.
<laughs> मम्मीचा आणि सईचा मेकअप. <laughs>
उठ तो कसं करायचं?
अगं सई नीट पुसू देत, थांब तू थोडंसं थांब.
अगं कुठं तेलकट आणि कुठं काय झाले?
आणि आता सई बस आजपासून सई ट्युशनला जाणार आहे, तर त्याच्यामुळे शाळा सुटली की ती इकडं येणार आणि ट्युशन करून मग नंतर गावाकडं, हो ना?
पोट काय कळ मग. किती वाजता सुटायची?
मग फक्त हिला कस काय माहित होणार ट्युशन कुठे आहे, नेमकं कुठे आहे?
हे तुला आज दाखवते, मग उद्या तू तिला दाखव.
मला माहिती मला माहिती तर गेल्यावर कळते.
हा आज युनिफॉर्मवरच चाललेली कारण की तिचे कपडे आणायचे राहिले तिकडून. आता उद्यापासनं
आ?
जा पुढं. तू ट्युशनमध्ये आलीस का? असं तर काही इतर वेळेस मम्मीला मला खूपसं काही घेणं होत नाही, पण मी आता मार्केटमध्ये गेलते तर हा क्लच छान असा मला दिसला, तो मी तिच्यासाठी घेतला आणि त्याबरोबरच हा एक क्लच माझ्यासाठी सुद्धा घेतला. तर माझं करमाळ्यातलं काम झाल्यानंतर इथं बघा ही सई आणि मागे आहेत ना खूप सगळे घोडे आणि पुढं खूप सगळ्या मेंढ्यात आणि पाऊस.
तुम्हाला दिसणार नाही.
का
लांब आहे ते आणि आपण लांब आहे.
आता आहे ना पाऊस यायला लागला होता, तर म्हटलं छान मस्त मज्जा येईल, सईला मला भिजता येईल. होय सई,
फक्त बुक्सच काय माझ्या.
बुक्सचं सईला खूप जास्त टेन्शन आलं होतं ना सई. चला आता घरी जातो. तसं बघायला गेलं तर घड्याळात बघायचं झालं तर खूप उशीर झालेला, साडेसहा वाजलेत, पण आणखीन सूर्यास्त झालेला नाहीये, तर त्याच्यामुळे असा हा छान उजेड दिसतोय, प्रकाश दिसतोय. आणि सईनी सकाळी आठ साडेआठ नऊ वाजता घातलेला युनिफॉर्म सहा वाजले तरी अंगावरती आहे. चला जायचं? हा मग इथं बसायचं का? <laughs>
पावसात भिजत भिजत जाऊ.
पावसात भिजत भिजत.